So language study 10 marks. Complete the words by using correct letters. Do as directed हा question number 1A. Attempt any four for 8 marks. Sorry, कारण विथ ऑप्शन्स 10 मार्क्स आहे, पण attempt any four 8 marks. So याच्यामध्ये बघा, complete the following words by using correct letters. Courage, COURAGE, courage. त्याच्यानंतर ग्राउंड, टाईम आणि ब्रेन. सो हे तुम्ही काय करू शकता, आय इथे ब्रेन, इथे टाईप करताना मगाशी नुसतंच असं लेटर झालं I brain. तो असा एखादा येईल. आता complete the words by using correct letters, त्याचा एक स्पेशल व्हिडिओ आपण बनवलेला आहे, त्याच्या बाहेरचं काही येणार नाही. त्यासाठी खाली लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, तिथे जाऊन तुम्ही सगळे बघू शकता कंप्लीट the words हे प्लस त्याच्यामधले जे दिलेले आहेत ते. तर ते एक साधारण दोन व्हिडिओ आहेत त्याचे, एक जुना आहे तर एक नवीन तयार केलेला व्हिडिओ आहे, तो बघा. आता दुसरं बघा, put the words in alphabetical order. Alphabetical ऑर्डरमध्ये ABCDच्या सिक्वेन्सने काय करायचे, लिहायचे. ओके, त्याच्यानंतर बघा, याचा सुद्धा एक वेगळा व्हिडिओ केला आहे, put in the alphabetical order, so तोही बघा. Punctuate the following. Okay, punctuate the following याच्यावर सुद्धा एक आपण स्वतंत्र व्हिडिओ तयार केला, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. सो हे जे दोन अँसर्स आहेत याचे अँसर्स तुम्ही आता कमेंट सेक्शनमध्ये मला सांगायचे आहेत, बघूया करेक्ट कोण सांगतात. Make a four words minimum three letters, कमीत कमी तीन अक्षरं असणारे, लेटर्स असणारे वर्ड्स तयार करायचे आहेत याच्यापासून. रिकमेंडेशन, तर याच्यामधनं मिनिमम थ्री लेटर्स असणारे तयार करायचे आहेत. बघा, त्याचे सुद्धा आन्सर तुम्ही काय करा, कमेंट करा. टॉकशी related words to talk confidently, आणखीन कुठले कुठले फोर तुम्हाला येत आहेत तर रिलेटेड वर्ड्स ते सुद्धा सांगायचे आहेत. Complete the words of a chain of adjectives, ॲडजेक्टिव्हची word chain तयार करायची. ॲड फोर वर्ड्स, कंपल्सरी तुम्हाला ॲडजेक्टिव्ह तयार करायचे आहेत. Okay, strong, G last letter use करून त्याच्यानंतर जे लास्ट लेटर येईल त्यानुसार ॲडजेक्टिव्हची चेन तयार. Make a meaningful sentence by using the phrase to run away. Run away he phrase वापरून, टू रन अवे ही फ्रेज वापरून काय करायचं आहे, मिनिंगफुल सेंटेन्स तयार करायचं. Clause, add a clause to the following sentence to expand it meaningfully. So या दोन्हीपैकी एक करायचं तुम्हाला 1 मार्क्ससाठी. Add prefix or a suffix. So add prefix or सफिक्सचा सुद्धा एक आपण स्वतंत्र असा व्हिडिओ तयार केलेला आहे, सो तो सुद्धा तुम्ही बघू शकता. Make a meaningful sentence by using any one of following. हे वर्ड्स यापैकी एखादा वर्ड यूज करून काय करायचं आहे, मिनिंगफुल सेंटेन्स तयार करायचं आहे. सेक्शन बी जो आहे, सेक्शन सेकंड किंवा बी, त्याच्यामध्ये पॅसेज आहे, textual passage, reading skill, vocabulary आणि ग्रामर याच्याशी रिलेटेड क्वेश्चन असणार आहेत. हे पॅसेजमधल्याच ग्रामरवर असणार आहे. सो सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही हा जो पॅसेज आहे याचा स्क्रीनशॉट मारून घ्या आणि मग त्याच्यावर आधारित हे सगळे जे क्वेश्चन आहेत, state whether the following statement true or false, चूक की बरोबर ते सांगायचे आहेत. त्याच्यानंतर स्वामी अँड फ्रेंड्स लँग्वेज, त्यांची लँग्वेज कुठली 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 होती ते तिथे लिहायचं आहे. पॅसेज रीड करा, तुम्हाला आन्सर्स मिळून जातील. म्हणून मी म्हटलं स्क्रीनशॉट मारून घ्या. Write the adjective form of, okay, truth आणि नॉथिनेस यांचं काय करायचं आहे? ॲडजेक्टिव्ह फॉर्म लिहायचा आहे. त्यानंतर दुसरं नाऊन फॉर्म, इम्प्रूव्ह आणि एन्जॉय यांचे नाऊन फॉर्म लिहायचे आहेत. Do as the directed, एकदम simple, not only but also. Swami and friends is good friends, sorry, is good reader for kids and teen alike. Swami loving and tender kid. Make exclamatory sentence तयार करायचं आहे. Do you like to read and why? आता बघा, इथे पर्सनल रिस्पॉन्स आहे. तुम्हाला वाचन आवडतं का आणि का? हां, रीडिंग करणं आवडतं का आणि का, ते लिहायचं आहे तिथे. Okay, read the passage. Second passage पण तुमचा टेक्स्टबुकमधलाच आहे. सो याचा आधी स्क्रीनशॉट मारून घ्या. ओके, याच्यामध्ये बघा, इथून सुरुवात होते. Complete the following sentence with the help of passage. पॅसेजच्या मदतीनं काय करा, हे सेंटेन्स कंप्लीट करा. त्याच्यानंतर complete the following way, components of success. सक्सेसचे component कुठले कुठले आहेत, तर सगळे पॅसेज वाचा, तुम्हाला याचे आन्सर्स मिळून जातील. Okay, next, find out the opposite word. Opposite words लिहायचे, विरुद्धार्थी शब्द. Narrow, realistic. Make verb of the following: achievement, completion. तर यांचे वर्ब तयार करायचे. Do as directed, change the voice. Quantifying goals, provide specific ways. It is important to create a goals. Add a question tag. Question tag तयार करायचं. Isn't it, असं होऊन जाईल त्याचं. Why it is necessary to set our goals realistic. Realistic goal set करणं का आवश्यक आहे, नेसेसरी आहे, त्याच्याबद्दल लिहायचं आहे. पोएट्री, सिम्पल पोएम आलेली आहे. Okay, do the following, read the following stanzas and do activities. O moon त्याच्यावरचे आहेत. Complete the following sentence with the help of extract. Okay, so याच्यामध्ये तुम्ही काय करायचं आहे, हे जे सेंटेन्सेस आहेत ते कंप्लीट करायचे. त्याच्यानंतर next, why is the road from city to village is dangerous? का डेंजरस आहे ते ती पोएम रीड करा किंवा तुम्ही ऑलरेडी रीड केलेली आहे, पण जरासं तिथे आन्सर लिहिताना त्याची मदत घ्या. Identify and explain the figure of speech, basket full or two basket full. Okay, figure of speech explain करायचं आहे. त्याच्यानंतर appreciation of poem, 5 marks. Okay, you start dying slowly. बघा, याच्यावरचं ॲप्रिसिएशन आलेलं आहे. सो ॲप्रिसिएशनला मार्क्स अशा प्रकारे असतील. टायटल दिले, name of poet, rhyming scheme, figure of speech, theme and central idea. So असे तुम्हाला मार्क असतील, मार्क डिस्ट्रीब्युशन. सो ॲप्रिसिएशन कसं लिहायचं किंवा ॲप्रिसिएशन प्रत्येक पोएमचं आपण तयार केलेलं आहे, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही प्रत्येक पोएमचे ॲप्रिसिएशन बघू शकता. ओके, त्याच्यानंतर Name of poet इथं असतं, हे लक्षात ठेवा. Section 4, non textual passage out of the textbook. तो पॅसेज असणार, तो textual passage. This is brief review of career of women. So कदाचित हाच पॅरेग्राफ येऊ शकतो, त्यामुळं असं एक मला वाटतं, कारण करिअरशी रिलेटेड आहे. सो कदाचित येऊ शकतो, तो स्क्रीनशॉट मारून घ्या, जेणेकरून तुम्हाला त्याच्या आन्सर शोधण्यासाठी फायदा होईल. Read the passage and complete the sentence in one or two words. ते पॅसेज रीड करा आणि वन ऑर टू वर्ड्समध्ये काय करा, ते सेंटेन्स कंप्लीट करा. एक दोन शब्द लागतील तुम्हाला ते वाक्य पूर्ण करायला, सो तेही बघा सगळे. Next, what were conditions of the hospitals 100 years ago? 100 वर्षापूर्वी कशा कंडिशन्स होत्या त्याच्या. पॅसेज रीड करा, तुम्हाला त्याचा आन्सर मिळून जाईल. अपोजिट वर्ड लिहायचं आहे, closed, sad, healthy, few. So याचे अपोजिट वर्ड्स पटपट पटपट कमेंट सेक्शनमध्ये प्रत्येकानं सांगायचे आहेत. Add a question tag. She was not happy, so not use केलं, सो not use केल्यामुळे वॉज शी असं येणार ना. Add question tag. Okay, so कमेंटमध्ये सांगू शकता तुम्ही. As well as she studied and work under the rigorous condition, as well as तिथे यूज करायचं. पर्सनल रिस्पॉन्स, तुमचं मत मांडायचं आहे. What do you want to become in your life and why? तुम्हाला मोठं होऊन काय बनायचं आहे आणि का, या दृष्टीनं तिथे आन्सर्स लिहायचं आहे. चांगल्या प्रकारे लिहा, चांगला संधी असते अशा क्वेश्चनमध्ये. पर्सनल रिस्पॉन्समध्ये एक 4 टू 5 लाईन्समध्ये लिहिलं तरी सफिशियंट आहे, पण थोडंसं अट्रॅक्टिव्ह लिहा की जेणेकरून जे एक्झामिनर आहेत त्यांनाही काहीतरी वेगळं असं तुमच्या त्या आन्सर्समध्ये जर असेल, आणि प्रत्येकालाच काहीतरी वेगळं बनायचं असतं, त्यामुळे थोडंसं अट्रॅक्टिव्ह आन्सर जर पर्सनल रिस्पॉन्समध्ये लिहायची सवय ठेवली, थोडासा वेळ घ्या एखादा मिनिट, पण असा आन्सर करूया की जे इतर स्टुडंट सहजासहजी नसणार आहे. सो थोडंसं वेगळं लिहायचा प्रयत्न करा. त्याच्यानंतर सेक्शन 5, रायटिंग स्किल. रायटिंग स्किलच्या मध्ये बघा, लेटर रायटिंग आहे. सो विंटर कॅम्प याच्यासाठी look at the following advertisement and ही बघा एकदा क्लिअर, आणि याच्याशी रिलेटेड दोन लेटर, दोन्हीपैकी एक लेटर लिहायचं. Letter to your friend and letter to Mister Suresh Patil informing him that you are interested. तुम्ही या कॅम्पसाठी इंटरेस्टेड आहात. हां, सो त्यांना काय करा, ते जे हेड आहेत त्याचे, त्यांना लेटर लिहा. ओके, आता डायलॉग रायटिंगमध्ये बघा, डायलॉग रायटिंग एकतर B1 or B2, any one of or speech writing, दोन्हीपैकी एक करायचं आपल्याला, डायलॉग रायटिंग किंवा speech writing. So maybe student मला वाटतं की प्रेफरन्स डायलॉग रायटिंगला देत असतील, काही काही जण स्पीच रायटिंगसुद्धा करत असतील, काही हे नाही त्याच्यामध्ये. So prepare a dialogue from jumbled sentence. असे बघा, हे जे सेंटेन्स दिलेत याच्यापासून काय करायचं तुम्हाला, डायलॉग लिहायचे. Complete the dialogue. What type of books do you like to read? A असं विचारतो, तर बीचं आन्सर काय असेल त्याच्या बाबतीत? What do you read this book, sorry, why do you read this book? तू हे पुस्तक का वाचतोस? सो व्हाय न विचारलंय, कारण. सो त्याच्यानुसार डायलॉग तयार करा.
आणि बघा, त्यातला सी पार्ट, डायलॉगमध्येच तीन पार्ट आहेत. Write a dialogue of minimum three meaningful exchange of the importance of reading. रिडिंगशी important कमीत कमी तीन हे असावेत त्याच्यामध्ये आणि त्याच्याशी रिडिंगशी रिलेटेड पाहिजेत. मग सुरुवातीला तुम्ही ते भेटल्यानंतर हाय हॅलो ते ठीक आहे, एखादं लाईन होईल त्याची, पण मेन याचे थ्री सेंटेन्स पाहिजेत. ओके, थ्री एक्सचेंज, हां, 3 to 6 sentence त्याच्यामध्ये पाहिजे त्याच्याशी रिलेटेड. किंवा how to achieve success याच्यावर स्पीच लिहायचं आहे. सक्सेस फॉर्म्युला दिलेत, 1% इन्स्पिरेशन 99. हां, सो तुम्ही जे प्रिपरेशन करता ते आणि 1% तुमचं इन्स्पिरेशन, मोटिव्ह तुमच्याकडे आहे, पण तुम्हाला त्याचे प्रयत्न त्याच्यासाठी करावे लागतील, त्याच्यावर सगळं अवलंबून आहे. सो हे सगळे पॉईंट आहेत, ते काय करा, रीड करा आणि मग त्याच्यावर आधारित स्पीच तयार करा. Information transfer A1 or A2 दोन्हीपैकी एक करायचं. Verbal to non verbal to verbal. So he G information आहे ती पॅरेग्राफमध्ये लिहायची किंवा हा जो पॅरेग्राफ दिला याचा स्क्रीनशॉट मारून घ्या, वरचाही स्क्रीनशॉट मारून घ्या, दोन्हीपैकी एक करायचं. याच्यामध्ये एखाद्या टेबल फॉर्ममध्ये तुम्ही करू शकता. ट्री डायग्राम सांगितलं, सॉरी, ट्री डायग्राममध्ये तुम्ही काय करू शकता ते लिहू शकता. ओके, आता बघा क्वेश्चन B, B1 or B2 दोन्हीपैकी एक, तर न्यूज रिपोर्टिंग करायचं आहे किंवा पुढे story writing. So news reporting हा जो post Ganesh Utsav children clear the beach, स्वच्छता केलेली आहे त्याने तिथली गणेश उत्सवानंतर, तर त्याच्यावरती ती न्यूज रिपोर्टिंग करायची. हेडलाईन, डेटलाईन तुम्ही डेट तिथे लिहिली पाहिजे, इंट्रोडक्शन आणि शॉर्ट कंटिन्युइंग पॅराग्राफ. एक दोन पॅराग्राफ तिथे पुरेसे होते, पण तुमचं जे हेडलाईन आहे ते वगैरे सगळं अट्रॅक्टिव्ह असलं पाहिजे आणि लँग्वेज तुमची न्यूज रिपोर्टिंग असल्यामुळं स्ट्रिक्ट असली पाहिजे. Write a story around 100 words with the help of following outline. काय करा, स्टोरी कंप्लीट करायची, हे पॉईंट्स यूज करून स्टोरी कंप्लीट करायची. ओके, तर दोन्हीपैकी कुठलाही एक करू शकता. सगळ्यात शेवटचा आणि इम्पॉर्टंट स्किल डेव्हलपमेंट ट्रान्सलेशन, हे जे वर्ड्स दिलेत, हां, एशियंट प्राचीन, एन्व्हायरमेंट पर्यावरण, हां, तर याच्याशी रिलेटेडसुद्धा वर्ड्स जे आहेत त्याचा एक व्हिडिओ आपण तयार केला, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये, ते बघू शकता तुम्ही. त्याच्यानंतर इथे बघा हे जे सेंटेन्सेस दिले त्याच्यासाठी सुद्धा आपण एक वेगळा व्हिडिओ तयार केला आहे, तोही बघा. फ्रोवर्स असतील तर त्यांच्यासाठी सुद्धा व्हिडिओ केलेला आहे, तो सुद्धा बघा. आणि ह्याच्या सगळ्याचे आन्सर्स तुम्ही खाली कमेंट सेक्शनमध्ये कळवा. तर अशा प्रकारे हा टोटल 80 मार्क्सचा जो क्वेश्चन पेपर आहे जो तुमच्याशी शेअर केला तो कंप्लीट होतो. चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. Thank you.